खास पान खाणाऱ्या खवय्यांसाठी आज आपण बनवणार आहोत पान मोदक. हे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत नागिलीची पाने, खजूर, डेसिकेटेड कोकोनट, टुटी फ्रुटी, विलायची, बडीशोप आणि पान मसाला. सर्वात आधी नागिलीची पानं मिक्सर जारमध्ये कापून टाका. मग त्यात एस आर थोरात यांचं ॲक्टिव्ह काऊ मिल्क टाकायचं आहे. ह्या दोन्ही गोष्टी वाटून घ्या. आता एका बाउलमध्ये खजूर घ्या. त्यात डेसिकेटेड कोकोनट, बडीशोप, विलायची, त्यासोबतच पान मसाला, टुटी फ्रुटी आणि पिठी साखर घालून मिक्स करायचं आहे.
आता एका पॅनमध्ये गगनगिरी घी टाका. त्यात आधी वाटलेले नागिलीचे पानं टाका.
ते नीट परतून घ्या. नंतर त्यामध्ये गगनगिरी स्किम्ड मिल्क पावडर टाकायची आहे. त्यासोबतच डेसिकेटेड कोकोनट आणि साखर टाकून नीट मिक्स करून घ्या. प्लेटमध्ये घेऊन मोदक मेकरमध्ये भरून घ्या. मग त्यात आधी बनवलेलं स्टफिंग भरा आणि तसेच बाकीचे मोदक तयार करून घ्या. त्यावर सिल्वर वर्क लावायचं आहे. तयार झालेले मोदक नागिलीच्या पानांसोबत प्लेटमध्ये ठेवा आणि वरतून टुटी फ्रुटीने गार्निश करा आणि ह्या आगळ्या वेगळ्या स्वादाचा आस्वाद घ्या.